नमस्कार, मी Radhika Redkar. आज एक गमतीदार गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची आहे मला. गोष्टीचं नाव आहे इतिहास चक्र. आता इतिहास म्हटल्यानंतर काय आता आज इतिहास शिकवणार वाटतं या, असं काही वाटून घेऊ नका. हा माझं इतिहास चक्र गमतीदार आहे. म्हणजे काय होतं की काळाच्या ओघामध्ये आपल्या भूमिका बदलतात, तर त्या भूमिका बदलल्याची गंमत जी मला वाटली ती तुमच्यावर शेअर करते आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या माझ्या गोष्टीचं नाव आहे इतिहास चक्र. काय आहे की मला 3 नणदा आणि आम्ही सगळेजण पुण्यातच राहतो आणि मधूनमधून भेटतो. जरी आमच्या चुली वेगळ्या असल्या, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्ही राहत असलो तरीसुद्धा महिन्यातून एकदा, 15 दिवसातून एकदा, जशी सवड मिळेल त्याप्रमाणे सणासमारंभाला आम्ही एकत्र जमतो. आणि शिवाय आम्ही स्नेहभोजन करत असतो. म्हणजे हल्लीच्या भाषेतलं काय पॉटलक, म्हणजे आपल्या प्रत्येकीने एक एक पदार्थ करून तरी आणायचा, नाहीतर एखादीच्या घरी स्वयंपाक करायचा. मग पुरुष माणसंसुद्धा त्याच्यात मदत करतात आणि मग त्यामुळे काय होतं, सगळ्या गप्पा टप्पा, एकमेकाची चेष्टा करणं, या सगळ्यात वेळ छान जातो. आणि परत त्याच्यानंतर पत्ते, गाणी म्हणणं, असं म्हणतात संध्याकाळ कधी होते ते समजत नाही. तर ही गोष्ट आहे साधारण 30-35 वर्षापूर्वीची. आम्ही सगळ्याजणी होतो 40शीत आणि माझ्या सासूबाई आणि चुलत सासूबाई ह्या होत्या 70 ओलांडलेल्या. आणि मग सगळेजणं गडबडीत असायचे, कामाच्या गडबडीमध्ये. मग त्यांनाही असं वाटायचं की आपणही यांना मदत करूया काहीतरी, जे आपल्याला होईल ते. आणि मग त्या काय म्हणायच्या की अगं ताटं पुसून देऊ का, किंवा चुलत सासूबाई म्हणायचे चला आपण तांबे तरी भरून ठेवूया हो, म्हणजे मुलींची जरा धांदल व्हायची नाही म्हणून. पण आम्हाला काय वाटायचं, पायात पाय येऊन अडखळल्या पडल्या तर काय करायचं, नकोच, त्याच्यापेक्षा तुम्ही आपल्या गप्पा मारत बसा, असं आम्ही तुम्हाला सांगायचं. की त्या विचारायला आल्या की आमचं हे नेहमीचा डायलॉग असायचं की नको नको तुम्ही बसा निवांत. आणि मग त्या एकमेकीला म्हणायच्या की कधी माझ्या सासूबाई आपल्या जावेला म्हणायच्या चला सुनीताबाई आपण बसूया वाऱ्याखाली, पंख्याखाली बसूया वाऱ्याला. किंवा कधी आमच्या चुलत सासूबाई म्हणायच्या चला नलिनीबाई गप्पा मारत बसूया, या मुली काही आपल्याला करायला देत नाहीत. ठीक आहे, मग त्या जाऊन बसायच्या गप्पा मारत, आमची इथे कामं वगैरे चालायची. तर हे आठवायचं कारण असं की आम्ही आता परवा असंच स्नेहभोजन केलं होतं, पण आता काळ गेला ना पुढे, 30 वर्ष पुढे आला काळ, तर <coughs> आम्ही ज्या 40शीत होतो त्या आम्ही आता आलो 70-75 वर्षाच्या वयाला आणि आमची मुलं आली 40शीमध्ये. मग ते आमचा रोल काय झाला आता बदलला ना, तर त्यामुळे आम्ही त्यांना विचारत राहिलो की अगं तुम्हाला काही मदत हवी आहे का, काही खोबरं खवून देऊ का, किंवा काही दुसरं काही करू का मग ताटं पुसून देऊ का, सेम डायलॉग. त्यांनी एका सुरात सांगितले, नको नको अगदी नको, तुम्ही एका बाजूला गप्पा मारत बसा. म्हणजे आम्ही चौघींनी तिकडे एका बाजूला गप्पा मारत बसावं, म्हणजे सेफ्टी या दृष्टीने, असं त्यांनी सांगितलं. मग तरीसुद्धा एकजण आमच्यातली पाण्याचा तांब्या भरत होती. त्यांना म्हटलं चला आता आपण झालो आहे मोठ्या, तर त्यामुळे आता आपण सुनीताबाई आणि नलिनीबाई असा खेळ खेळूया चला. आणि मग आम्ही हसत बाहेर पडलो. त्या मुलींना काय कळेच ना की हे काय आहे नलिनीबाई आणखीन सुनीताबाई हा काय प्रकार आहे. तर एकजण म्हणेल, अगं मामी काय हे? अगं म्हटलं तुमची आजी आणि त्या सुनीता आजी दोघींना आम्ही सांगत होतो ना, आता तुमची पाळी, तुम्ही आम्हाला सांगताय ना. तर ते हे असं इतिहासचक्र आहे. इतिहासचक्र हे खरंच जादूगार असतो. इतिहास किंवा काळ हा जादूगार असतो. तो आपल्या याने रोल्स बदलतो आपले, आणि ते रोल्स बदललेल्या रोल्समध्ये सुद्धा आपल्याला मजा येते, खरं ना.